जय शोरोबा प्रसन्न गोरखनाथ मारुती पाटील यांचे नातू पार्थ मिलिंद शेठ पाटील कोनगाव भिवंडी, नेत्रा महेश शेठ ठाकरे यांचा सर्जा बिंजोरच्या गुलालाचा मानकरी, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन आहे. अंकित बुवा आवडीचे तुम्हाला आलोक शेठ मुकादम शोधतायत, आपण संपर्क साधा बुवा.
आणि आता आल्या शर्तीत उजवी साईड धन्यवाद.
बिंजोरच्या गुलालाचे मानकरी बघा आमचे पप्पू शेठ पाटील मांगरुलकर, स्वर्गीय सतीश दादा प्रतिष्ठान मांगरोल. म्हातारा बघा मात्र अजून पळतोय. रोशन शेठ आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. मात्र तिकडे तेव्हा विंधन उरणकरांचा सुरेश शेठ पाटील, मनस्वी सिद्धी सुरेश शेठ पाटील यांचा बनशा आणि बनशासोबत पाला लक्षा. हा मंगेश म्हात्रे, आपण जरा कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा मंगेश म्हात्रे.
आणि किरण ड्रायव्हर आपण वाढवली यांच्या गाडीवर झाला किरण म्हात्रे.